महानगरपालिकेने यावर्षी नाला सफाई कामासाठी 2.5 कोटी रुपये खर्च केले आहे. हा आकडा जरी आपल्याला मोठा वाटत असला तरी हा आकडा मागच्या वर्षीपेक्षा कमी आहे. होय, मागच्या वर्षी याच नाला सफाईचे गाळ काढण्याच्या कामासाठी महानगरपालिका प्रशासनाने तब्बल 3.5 कोटी रुपये खर्च केले होते. तरीही परिस्थिती जैसे थे याच परिस्थितीत आली. सुदैवानं मागच्या वर्षी दुष्काळ पडला आणि येथील रहिवाशांना नाल्याच्या पुरापासून बचाव मिळाला असे म्हणायला काहीच हरकत नाही. वेळोवेळी या नाल्याचे काम होत नसल्यामुळे हा प्रश्न दरच वर्षी उभा राहत आहोत. ज्या नाल्याची सध्याची परिस्थिती अशी आहे की नाल्यामध्ये गाळाचे प्रमाण प्रचंड आहे. शिवाय शहरातला सर्व कचरा या गाळात येऊन पडतो. नाल्या प्रश्नावर आता आपण शिवसेना स्वीकृत नगरसेवक गोपाल कुलकर्णी सरांशी बोलणार आहोत. सर, आपलं काय म्हणणं आहे या नाल्या प्रश्न?
नाल्या प्रश्न असं आहे की मी स्वतः स्वीकृत नगरसेवक म्हणून आहे. आम्ही दरवेळेस महानगरपालिकेला कल्पना देत असतो. मी बरेच वेळेस आतापर्यंत प्रश्न दिला. आता आमच्या इथे इतका प्रॉब्लेम आहे, इथं औषधी भवन म्हणून आहे. औषधी भवनच्या पासून पाणी जायला सुद्धा जागा नाही आहे. म्हणजे इतकी अडचण आहे की त्याच्या मागच्या लोकांच्या घरामध्ये पाणी जातं. मागच्या वेळेस आपण आपल्या इथे एक वडापावची गाडी लावतो, त्या मुलाच्या घरामध्ये पाणी घुसलं तर त्याला महानगरपालिकेमध्ये मी जनरल बॉडी ठराव केला किंवा त्याच्या घरातलं सगळं सामान वाहून गेलं. इथं काय आम्ही दरवेळेस मागणी करतो की नाला दर 2 महिन्याला साफ व्हायला पाहिजे. नाला वर्षातून एक महिना एकदा साफ करतो. तर महानगरपालिकेचेच काही लोक काय करतात, कचरा उचलतात आणि त्याच्यात टाकतात. सकाळी झाडणारे घेऊन जाण्याच्या ऐवजी कचरा त्याच्यात टाकतात, तो कचरा पुढे जाऊन अटकतो. तो अटकला की पुन्हा नाला जाम होतो. आणि नाल्याचं काय करतात, नाला साफ केला की तो तिथे कोपऱ्याला लावून देतो.
आपण आता अजय जावरी यांना विचारू की नागरिकांना या नाल्या समस्यांनी काय प्रश्न उभे राहतात ते.
मॅडम, प्रश्न असा आहे, पाऊस आला की पूर्ण घरामध्ये पाणी जातो आणि नगरसेवकांनी ते सांगितलं, त्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे आणि महानगरपालिका महापौर पण आज येऊन गेलेले. आता बघू, ते औषधी भवनची ते दिवार आहे, भिंत ते बांधलेली आहे, त्याला अडकून इतकं पाणी रिवर्स मारतो की सगळं पाणी घरामध्ये. आपली तुम्ही जाऊन बघा तिकडं पूर्ण कचरा बिचरा. नगरसेवक साहेब त्यांना वारंवार सांगून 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 सुद्धा काही आतापर्यंत काही उपयोग नाही. आता बघ, आले बघून गेले, आता काय महापौर साहेब काय करते ते बघा आता.
सध्या आपण उभं आहोत औषधी भवनच्या मागच्या बाजूला, जिथून हा सुंदर नाला सुरू झालेला आहे. इथे आपण बघू शकता की नाल्याचं रूपांतर कचरा कुंडीत झालेलं आहे. या जागेवर लहान मुलं उभं राहून खेळू देखील शकता आहात. या नाल्याला पाणी न राहता इथे फक्त कचरा तयार झालेला आहे. या नाल्यामुळे पूरस्थिती तयार होते. सध्या तर दुष्काळ आहे, पण आता पावसाळा तोंडावर येऊन थांबलेला आहे आणि एक हलकासा पाऊस सुद्धा या नाल्याला पूर येऊन दुष्काळात पूरस्थिती तयार करू शकतो. कॅमेरामॅन नागोराव कराडसह मी रुचा काळे, लोकपत्र लाईव्ह, औरंगाबाद.